पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील 12 उद्योजक आणि व्यावसायिक एकत्र येऊन सुरू केलेल्या स्वानंद ॲडव्हेंचर अँड एक्सपिडिशनच्या वतीने इंधन आणि पर्यावरण वाचवण्याबाबत जनजागृतीसाठी कन्याकुमारी ते काश्मीर सायकल रॅलीचा दुसरा टप्पा यशस्वीपणे पूर्ण करण्यात आला. दुसरा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल पुण्यातील दरोडे हॉलमध्ये मोहीमवीरांचा सत्कार करण्यात आला. Have pride in cycle ride या नावाने आखण्यात आलेल्या या मोहिमेमध्ये संजीव शहा यांच्यासह स्वानंदच्या आणखी 11 सदस्यांचा समावेश आहे. मोहिमेविषयी अधिक माहिती देताना स्वानंदचे सदस्य संजीव शहा म्हणाले की कन्याकुमारी ते पुणे 1600 किलोमीटरचा पहिला टप्पा 26 जानेवारी ते 4 फेब्रुवारी या कालावधीत पूर्ण करण्यात आला. दिल्ली ते श्रीनगर असा 840 किलोमीटरचा दुसरा टप्पा 16 ते 25 सप्टेंबर या कालावधीत पूर्ण झाला. दिल्ली ते पुणे हा तिसरा टप्पा येत्या 15 ते 26 जानेवारी 2014 या कालावधीत पूर्ण करण्यात येणार आहे. असा वर्षभरात 4040 किलोमीटरचा प्रवास काश्मीर ते कन्याकुमारी पूर्ण करणार आहे.